नमस्कार, जय भीम. माझं नाव अमोल दिलीप साळवे. मी इथून 500 किलोमीटर दूर राहतो. पण मामांची आमच्याकडे सासूरवाडी होती, तर ते आमच्याकडे यायचे. मुळात मी डायरेक्ट मामाकडे कधी शिकलोच नाही, पण मी त्यांचं गुरुत्व स्वीकारलं होतं, कारण ते आमच्याकडे यायचे. 15 वर्षात ते आमच्या गावी 3 वेळेस आले आणि ज्याही वेळेस यायचे त्यावेळेस मला शोधत असायचे आणि म्हणायचे अमोल कुठे, माझ्याजवळ यायचे आणि मला शिकवायचे. तर 3च वेळेस आमचे क्लास झाले 15 वर्षात. आणि जे काही मी आज शिकतोय, म्हणजे जे मी आज म्युझिकमध्ये करतोय, मी कुठे क्लास नाही केले, पण मामांनी जी शिदोरी दिली होती माझ्याकडे, की म्हणाले होते अमोल कितीही मोठा गायक असला तरी तो हाच रियाज करतो आणि तू हाच रियाज करायचा. मी म्हणलो हो मामा, आणि ते मी शिकलो आणि अजून ती शिदोरी माझ्यासोबत आहे आणि आयुष्यभर असणार आहे. मी आपणासमोर काही 4 ओळी मांडणार आहे श्रद्धांजली म्हणून. एक गझल आहे, वेळ झालेली आहे त्याच्यामुळे मी कमी वेळेत घेतो. अगोदर तुम्हाला ऐकवून दाखवतो. ऐकताय सगळे? भकास झाले हसरे जीवन, भकास झाले हसरे जीवन तू गेल्यावर, किती पोरके झाले जीवन तू गेल्यावर. मला वाटत नाही मामा गेलेत म्हणून, कारण मी मामाच्या दूर राहिलेलो आहे. मला कधी सहवासच भेटला नाही. पण जे घरातील मंडळी आहेत त्यांना वाटतं की गेलेत. ते घरात ज्यावेळेस चाल लावायचे, रियाजाला बसायचे, आता तो आवाज संपला, तो आवाज आता मागे पडला. तर भकास झाले हसरे जीवन तू गेल्यावर, किती पोरके झाले जीवन तू गेल्यावर, मुकी उदासी पसरून असते घरभर आता, मुकी उदासी पसरून असते घरभर आता, जणू घराचे सरले घरपण तू गेल्यावर, जणू घराचे सरले घरपण तू गेल्यावर. पाठ फिरवली चंद्राने अन रुसले तारे, पाठ फिरवली चंद्राने अन रुसले तारे, सूर्यानेही दिले ना दर्शन तू गेल्यावर, सूर्यानेही दिले ना दर्शन तू गेल्यावर. शेवटचा अंतरा असा आहे. हळूहळू मग पसार झाले मोसम सारे, हळूहळू मग पसार झाले मोसम सारे, नयनी उरला नुसता श्रावण तू गेल्यावर. आ, आ, भकास झाले हसरे जीवन, भकास झाले हसरे जीवन, तू गेल्यावर किती पोरके झाले जीवन, किती पोरके झाले जीवन, तू गेल्यावर, तू गेल्यावर भकास झाले हसरे आंगण, तू गेल्यावर. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.